नमस्कार, स्वागत तुमचं रोखठोकमध्ये. मी अशोक वानखडे. बऱ्याच दिवसापासून ज्याची प्रतीक्षा होती असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने आज महाराष्ट्राच्या बाबतीत दिला. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि स्थानीय स्वराज संस्था जिथे निवडणुका वर्षानुवर्ष रखडलेल्या होत्या त्याचा मार्ग मोकळा झाला. सर्वोच्च न्यायालयाच्या एका खंडपीठाने न्यायमूर्ती सूर्य सूर्यकांताच्या नेतृत्वाखाली एन के सिंग सिंह दुसरे न्यायमूर्ती होते, या दोघांनी मिळून हा निर्णय दिला आणि त्यांनी सरळ सरळ आदेश दिला महाराष्ट्र निवडणूक आयोगाला की चार आठवड्याच्या आत तुम्ही या निवडणुकीची अधिसूचना जारी करा आणि चार महिन्याच्या आत म्हणजे सप्टेंबरच्या पहिले सगळ्या निवडणुका संपन्न करा. त्यांनी सांगितलं काही काही ठिकाणी पाच वर्ष झालीत प्रशासक बसलेले आहेत, अधिकारीच सत्ता चालवत आहेत आणि अधिकाऱ्याची जबाबदेही नसते. ते रिटायरमेंट होईपर्यंत सरकारकडनं पेन्शन घेऊन घरी बसतात, परंतु जे राजकीय नेतृत्व असतं त्यांना प्रत्येक पाच वर्षांनी लोकांच्या समोर जावं लागतं, त्यामुळे त्यांची एक जबाबदेही असते आणि ती जबाबदारी त्यांच्या डोक्यावर असल्यामुळे कुठेतरी लोकशाही चालते असं वाटतं. पुढे त्यांनी जेव्हा विचारलं तर याच्यात मोठा प्रॉब्लेम काय, तो प्रॉब्लेम हा होता की जे के बंठिया आयोगाचा जो अहवाल आहे दोन हजार बावीस मध्ये, तो अहवाल आल्यानंतर ओबीसीच्या सीट कमी झाल्या असं काही जणांना वाटतं. त्यामुळे सगळं भांडण त्यावर होतं ओबीसीच्या रिझर्वेशनवर. त्यावर मिश्किलपणे बोलताना सूर्यकांत म्हणाले की आरक्षण म्हणजे रिझर्वेशन जसं आहे हे रेल्वेच्या डब्यासारखं आहे. रेल्वेच्या डब्यात प्रत्येकाला घुसायचं असतं आणि जो आतमध्ये घुसतो तो मग बाहेरच्याला कोणालाही आतमध्ये येऊ देत नाही. त्यांनी सांगितलं जर जे के बंटिया आयोगच हा प्रॉब्लेम आहे तर मग दोन हजार बावीस मध्ये जो अहवाल सादर झाला त्या दोन हजार बावीसच्या अगोदरची जी स्थिती होती त्याच स्थितीमध्ये नो निवडणुका घ्या, त्याच अनुषंगाने. त्यांनी सगळ्या पार्टींना विचारलं काय तुम्हाला इथे काही प्रॉब्लेम आहे? नाही सांगितलं प्रॉब्लेम कोणाला. लगेच त्यांनी पुढे ऑर्डर काढली. आता यामुळे पूर्ण महाराष्ट्रात आता पुन्हा निवडणुकीचं वादळ म्हणजे सुरू, कोण कोणासोबत जातं, किती ठिकाणी फ्रेंडली आहे, किती ठिकाणी एकामेकाच्या उरावर बसतात, महायुती आणि महाविकास आघाडी खरंच एकत्र आहेत का, हे सगळं दिसायला लागेल. आज चोंडी येथे पत्रकार परिषदेमध्ये हा प्रश्न जेव्हा मुख्यमंत्र्यांना विचारला तेव्हा यांनी सांगितलं की सैद्धांतिक रूपाने महायुती एकत्र निवडणुका लढवेल, पण काही ठिकाणी अपवाद असू शकतात, तिथे स्थानीय नेतृत्वाला विश्वासात घेऊन तो निर्णय त्यापुरता करावायला पाहिजे. हे तिघं एकत्र कसे लढतील हे पाहून घ्यायला पाहिजे, कारण अजूनही कोकणातला तिढा पालकमंत्र्याचा सुटलेला नाही आहे. नाशिकमधला जरी जबरदस्ती सोडवला गेला तरी त्याच्या बाबतीत नाराजगी भरपूर आहे एकनाथ शिंदेकडे. दुसरी गोष्ट, मागच्या लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर महाविकास आघाडी लोक विधानसभेमध्ये तोंडघशी पडली, तेव्हा बरेच आरोप लागले की मशीनचा उपयोग, निवडणूक आयोगाचा उपयोग, पैशाचा उपयोग, मतदाता सूची म्हणजे ती यादी असते मतदारांची मतदारांची त्यात काही गडबड, हे सगळे आरोप आपल्या जागेवर. जवळजवळ शंभर सीट्स त्या होत्या जिथे काहीतरी घोळ आहे, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या शंभर जरी गेल्या तरी एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पूर्ण महाविकास आघाडी जर चाळीस पंचेचाळीस मध्ये निपटत असेल तर याचा अर्थ जो विधान लोकसभेचा निर्णय आला आणि त्या लोकसभेच्या निर्णयानंतर महाविकास आघाडीला जो माज आला होता तो लोकांनी उतरवला. कुठे ना कुठे एकामेकाच्या सीटा कमी करणं, अहंकार इतका की आमचे दोनशे पन्नास येतात आम्ही कसं करावं, प्रॉब्लेम हा प्लेंटी आहे आम्हाला, असं सांगणारे नाना पटोले. कारण जेव्हा जानकार गेले त्यांच्याकडे धनगर समाजाचे नेता की मी तुमच्यासोबत महाविकाससोबत लढू इच्छितो, म्हणे अहो तुम्ही कुठे आमच्यासोबत येणार, आम्हाला जागा कुठे येतात आता, दोनशे पन्नास तर आम्हीच येतोय, त्यात तुम्हाला कुठे ऍडजस्ट करायचं, तुम्ही तिकडेच लढा, म्हणजे बीजेपीचे वोट काटाल. हे अशा फुशारक्या मारणारे नेते तोंडघशी पडले. सगळ्याच तिन्ही राजकीय दलांनी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या जे सत्तेचे दलाल आहेत प्रत्येक पार्टीमध्ये, त्यांनी सीट्स विकल्या. त्यात हायकमांडला माहीत आहे की हायकमांड त्या पापात भागीदारी आहे, देव जाणो. आणि तोंडघशी पडल्यानंतर या तिन्ही लोकांनी, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या तिघांनी कुठलीही नाउमेद न होता ताकदीनं लढा दिला आणि मग सगळे एजन्सीज वगैरे सगळे सोबत असल्यामुळे दोनशे तीस आरामशीर घेऊ शकतो. आता पुन्हा मुंबईचं बॅटल ग्राउंड हा फार मोठा आहे. ओरिजिनल शिवसेना कोणाची? या मुंबईच्या शेवटच्या, हे शेवटचं पानिपत आहे, याच्यानंतरच शिवसेना शिवसेना ओळखल्या म्हणून जाईल. एकनाथ शिंदे ताकद लावून आहेत. बीजेपीला कुठल्याही हालतीत ही महानगरपालिका पाहिजे आणि शिवसेनेला जर ही महानगरपालिका गेली नाही तर शिवसेना उद्धव ठाकरेंची संपली असं मानायला पाहिजे. त्यामुळं भयानक चढाओढ आहे. राज ठाकरे कुठे जातात, हे पाहायला पाहिजे, कारण त्यांचे जरी सीट्स नसली तर काही वोट पर्सेंटेज आहे आणि एका एका पर्सेंटच्या वोटाची मारामारी असल्यामुळे मतांची एक एक टक्कावारी, त्यामुळे त्यांचे ते अशा वेळेला अशा छोट्या छोट्या पार्टींचं सुद्धा इम्पॉर्टन्स वाढतं. एकूण महाविकास की महायुती की खिचडी, सगळे एकत्र लढणार आणि सगळे एकामेकांसोबत लढणार. पहिले महाविकासने हे तयार केलं पाहिजे की महाविकास आघाडी महायुतीच्या विरुद्ध लढणार की आपसात लढणार, आणि महायुतीमध्ये सुद्धा ते महाविकासशी लढणार की आपसात लढणार. त्यानंतर बरेचशा गोष्टी समोर येतील. सर्वोच्च न्यायालयाने तर निर्णय दिला, आता सप्टेंबरच्या पहिले बहुत सार म्हणजे खूप सारी गोष्टी महाराष्ट्रात क्लिअर होतील. पण आज चोंडीमध्ये देवी अहिल्याच्या जन्मगावी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि कारण आता हे सगळं सरकार आजकाल इव्हेंटवर जास्त चालतंय आमचं, त्यामुळे तो एक इव्हेंट होता. आणि त्यानंतर तिथनं बाहेर निघाल्यावर एक नवीन अनाऊन्समेंट झाल्या मंत्रिमंडळाच्या निर्णयाच्या. आदरणीय देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणाले की धार्मिक स्थळांच्या विकासासाठी पाच हजार पाचशे तीन करोड रुपयाच्या प्रकल्पाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली. सहाशे एक्क्याऐंशी करोड हे देवी अहिल्या सृष्टी निर्माण करण्यासाठीच असणार, त्याचा आराखडा मंजूर झाला आहे. जेजुरीला काही एकशे साठ एकशे पन्नास करोड रुपये देण्यात आले, बऱ्याचशा याला शासकीय महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय अहिल्यानगर जिल्ह्यात उभारणार मुलींसाठी I I T I, धर्मगर मुलांसाठी यशवंत योजना, हजार विद्यार्थ्यांना दरवर्षी नामावंत शाळेत शिकवण्याचा प्रयत्न, वसतिगृह योजना सुरू, फारच चांगल्या योजना आहेत आणि झाल्या पाहिजे. पण जिथे माणूस पाण्यासाठी मरतो, माणूस अन्नाने मरतो, माणूस निराशेने जीवन संपवतो, अशा स्थितीमध्ये देवदेव किती करत बसणार आपण? देवी अहिल्यासारखं आम्ही राज्य चालवू म्हणणारे देवेंद्र फडणवीसांना देवी अहिल्याचा इतिहास वाचणं फार जरुरी आहे. देवी अहिल्यांनी धार्मिक स्थानांचा जीर्णोद्धार केला अगदी बनारस अलाहाबादपर्यंत, परंतु त्या अगोदर आपली पूर्ण प्रजा संपन्न आहे याची काळजी घेतली, प्रजेला संपन्न केलं. बहुजन सुखाय बहुजन हिताय हे नुसतं वाक्य गाड्यांवर नसून किंवा पोस्टरवर नसून ते जमिनीवर उतरवलं त्या मध्य प्रदेशच्या माळव्यामध्ये. आणि जेव्हा संपूर्ण संपन्नता आली त्यानंतर मग देवदेव करायला सुरू केलं. त्यांनी कधीही मोठे घाट तेव्हा नाही बांधले जेव्हा पाण्या वाचून लोक मरत होती. पहिले पिण्याच्याच पाण्याची सोय, शेतीच्या पाण्याची सोय, शेतमालाला भाव, उद्योगाला भरभराट, व्यापाराला भरभराट. आणि मग जेव्हा एक सुशासन स्थापित झालं मग ते देवदेव करायला लागले. आपलं सरकार आता सध्या देवदेव पहिले करतं. लोक भले देवलोकी चालले गेले तरी चालतील, आपण देवदेव करावे. त्यामुळे महाराष्ट्राची प्रायोरिटी काय आहे? पाच हजार पाचशे तीन कोटीची धार्मिक स्थळांचा विकास की ग्रामीण क्षेत्रात रस्त्याचा विकास? ज्या राज्यात शासकीय शाळा चालवण्याची कुवत नसते म्हणून ते दत्तक योजना काढतात आणि दत्तक देतात शाळा, उद्योगपतींना सांगतात. धार्मिक स्थळांचा विकास करण्यासाठी धार्मिक स्थळं संपन्न आहेत. शिर्डीपासून बरेचसे शेगावचे गजानन महाराज असो, शिर्डी असो, संस्थान असो की मुंबईचे आपले गणपती बाबा असो, सगळीकडे इतका फंड आहे की पूर्ण महाराष्ट्रातले धार्मिक स्थळांचा विकास होऊ शकतो. शासनाने धर्म धर्म सोडून आपला धर्म काय आहे याच्यावर जर राजधर्म अटलजींच्या भाषेत म्हटलं तर त्याच्यावर लक्ष दिलं तर महाराष्ट्राचं भलं होईल असं वाटतं. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.